एक महत्वाची बातमी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बीडमधील पीडित कुटुंबाला फोन केला. शिंदेंकडून साक्षी कांबळेच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यात आलं. छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडमधील साक्षी कांबळेने आत्महत्या केली होती. दरम्यान सर्व आरोपींची कसून चौकशी करा असे आदेश शिंदेंनी धाराशिव आणि बीडच्या एसपींना दिलेत.
नमस्कार सर.
हा ताई, नमस्कार नमस्कार.
हां.
मी मला ते सगळी घटना कळली, मला ते समजलं.
हं.
नीलमताई पण तुमच्या संपर्कात आहे, नीलमताईंनी पण कॉन्टॅक्ट केला होता ना?
हो हो, बोलले बोलले भाऊ.
हा, आणि आमच्या ह्या ताई तुमच्या सोबत आहेत आता, संगीता ताई.
हो हो.
तर मी आता आयजींच्या बरोबर बोललो या विषयावर आणि दोन्ही एसपी जे बीड एसपी आणि धाराशिव एसपी दोन्ही एसपींच्या बरोबर माझी चर्चा झाली आता आणि आयजी शर्मा आहेत त्यांच्याशी बोललोय मी.
हं. हां हां हां.
तर याच्यावर पूर्णपणे सिरियसली जेवढे कोणी लोक याच्या संबंधात असतील या सगळ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करायच्या मी सूचना दिल्या.
हां हां.
आणि पुन्हा जो, जो मुलगा अटक झाला त्याला बेल झाला त्याला पुन्हा अपील अपिलात वरच्या कोर्टात पण जायला सांगितले.
Thank you भाऊ, मला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा होती.